आलेले आपले अनेक संघटक यांना पहिल्यांदा मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या बेल्हा आणि बेल्ह्याच्या आजूबाजूच्या ज्या वाड्या वस्त्यांमधून जे आपले संघटक या ठिकाणी जमा झाले यांनाही मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आपला हिंदुत्वासाठी आपण सगळे एका झेंड्याखाली आलो आहोत आणि हे संघटन आपण यापुढे असेच दाखवाल ही अपेक्षा आपल्याकडून आहे. आणि जे आपल्या जी ताकद आहे, शक्ती आहे, ती आपल्या काही मतभेदामुळे विभागली गेलेली आहे. आपण काही काळ असे विभागलेले आहे, याच्यासाठी आपल्याला एक मूठ, एक संघटन महत्त्वाचं आहे आणि ह्या हिंदुत्वाच्या झेंड्याखाली आपण सगळे एक संघटित होऊ आणि ही ताकद निश्चितपणे हिंदुत्वासाठी दाखवून देऊ. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. याच्यासाठी सगळ्यांनी हे घोषवाक्य ध्यानात ठेवा आणि हिंदुत्वासाठी शक्ती पणाला लावा. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि कुणीही भोजन घेतल्याशिवाय जायचं नाही. या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद. आणि या ठिकाणी पसायदान होईल, त्याशिवाय जाऊ नका कोणी.
येणे वाज्ञते तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाव जो जे वांछिल तो ते लावो प्राणी. वर्षते सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो त्या भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजी जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकिये दृष्टादृष्ट विजय होवावेजी. एक मने श्री विश्वेश्वराव आ होईल दान पसाव. येणे वरे ज्ञानदेव सुख्या झाला, येणे वरे ज्ञानदेव सुख्या झाला, येणे वरे ज्ञानदेव सुख्या झाला. हरिओम शांती शांती.